जे आपण ऐकतोय की दोन हजार एकोणतीस मध्ये लोकसभेच्या निवडणुका होणार नाहीत त्याला असताना तुजोरा त्यांनी असताना दिला आणि त्यांनी असं सांगितलं मी खात्रीलायक सांगतो आपल्याला की दोन हजार चोवीसच्या निवडणुका झाल्या या शेवटच्या वतीत दोन हजार एकोणीसच्या निवडणुका होणार नाही आतापर्यंत आम्ही बोलवतो का जे काही दिसत होत जे काही तोटी चालली होती त्याचोड किंवा त्याचा असणारा परिणाम हा निवडणुका न घेणं इथपर्यंत जो होता जो होता तो त्या ठिकाणी दिसायला लागला आणि त्याच्यामुळे असताना एक विरोधी पक्ष असं म्हणत होता की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर यापोक्षात निवडणुका कुठल्याच होणार नाही म्हणजे ग्रामपंचायतीच्या होणार नाही बाजार समितीच्या होणार नाही पंचायत समिती नाही जिल्हा परिषद नाही नगरपालिका नाही महानगरपालिका नाही विधानसभेच्या नाही तर लोकसभेच्या नाही सामान्य माणसाला या सत्तेच्या व्यवस्थेमध्ये सहभाग होण्याचा जो मार्ग आहे मार्ग त्या ठिकाणी थांबतोय अशी असणारी त्याला सहभाग करून यायचा नाही किंवा त्याला सहभाग करून द्यायचा नाही अशा रीतीची असणारी नवीन व्यवस्था आहे आणि म्हणून तिला असताना आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे असं माझं आपल्याला आढळ दुसरं महत्वाचं या ठिकाणी हे म्हणजे या हमी भावाच्या आला अनुसरून एक कायदा केला असता केंद्र शासनाने किंवा राज्य शासनाने हमी भाव जाहीर केला तर त्यांनी त्याच्या खाली विकत घेतला दुसरं त्याच्यामध्ये ही बघण्याची जबाबदारी कोणाची तर बाजार समितीचे अध्यक्ष सभापती डायरेक्टर जे आहेत त्यांच्यावरती असणारा देखरे ही देखरेखीची जबाबदारी हे करूनही तिथला असणारा भाव पडला हे करूनही भाव पडला तर तो व्यापारी आणि बाजार समिती या दोघांवरती असणारा कोर्टामध्ये केसेस दाखल केल्या पाहिजे शासनाची भूमिका बजावली नाही अंमल केला नाही म्हणून तुम्हाला पाच वर्षांची दिसत कदाचित हा झाला असता तर मी असणार या ठिकाणी मानतोय की आपली आर्थिक सुबत्ता थोडी बरी झाली असती पूर्णपणे बरी झाली नसती थोडी बरी झाली असती जी तीव्रता जनानी पाटील यांच्या आंदोलनामध्ये आपल्याला दिसते तेवढी तीव्रता आपल्याला दिसते ती तीव्रता याच्यासाठी आहे ती दहा वर्ष पंधरा वर्षापूर्वी जे कुटुंब हसत खेळत जगत होत बिना चिंतेने जगत होत ते आता कुटुंब चिंतेत आलेलं आहे त्यांच्या चेहऱ्यावरच हसणं हे कधीच पडून गेलेलं आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरती चिंता दिसते की माझ्या पुढच्या पिढीच काय होणार मी असं मानतो की शासनाने या ज्या दोन गोष्टी केल्या होत्या ते केल्या नाहीत आणि म्हणून जलांगी पाटील पाटील यांचं आंदोलन उभं राहिलं ती परिस्थिती मला सगळी माहीत होती स्वतः बघत होतो गावो गावोगाव फिरत असल्यामुळे माझ्या डोळ्यासमोर त्याने म्हणून म्हटलं की आपण या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे अनेक जणांच्या डोळ्या उठल्या तुम्हाला काय घेणं देण्याची म्हटलं मला घेणं देणं ते त्याच्याबद्दल जो माणूस आहे धनाले पाठी ज्याच्याबद्दल बोलतात तो माणूस म्हटलं मला महत्वाचा आहे आणि त्याची परिस्थिती बदलली पाहिजे म्हटलं हे माझं म्हणणं नेते मला म्हणतो काय असं तुम्ही पाठिंबा हो देऊन नका दिसत की त्याच्यामुळे समाजामध्ये वाढायला लागलेला आहे समाजामध्ये शांतता राहिली पाहिजे आणि समाजामध्ये शांतता ठेवायची असेल तर शासनाने काही पावलं उचलली पाहिजे आणि ती उचलायला म्हटलं हिंमत नसेल तर म्हटलं तुम्ही आम्ही नेते कस शासनाला शासनाला घाबरून किंवा इथे असणाऱ्या कोणीतरी विरोध करते आहेत म्हणून आपण त्याला थांबायचं म्हटलं असं नाही आपल्याला जे पटत आहे हे समाजाच्या उपयोगात आहे ते आपण मांडलं पाहिजे समाजाने ते स्वीकारलं तर त्याची अंमलबजावणी आपण त्या ठिकाणी केली पाहिजे ते आपण लक्षात घेऊ मी आजही म्हणतो त्याच्यामधलं की जनागी पाटके यांचं आंदोलन संपलेलं नाही कायदा झाला म्हणजे संपलेला नाही दहा टक्के आरक्षणाचा कायदा झाला हे बरोबर पण हा कायदा अमल यायला आणि त्याची वैधता यायला हा या अजून वेळ राहिले आपण असताना लक्षात ती वैधता जो पण येत नाही तोपर्यंत आपल्याला काही मिळाले असं त्या ठिकाणी म्हणता येत नाही मागच्या वेळेस सुद्धा आपण बघितलं कायदा झाला कोर्टात गेला कोर्टाने त्याला नाही म्हटलं का मागणी चुकीची आहे म्हणून असं कोर्ट म्हणाल नाही कोर्ट असं म्हणाल चंद्रचूर साहेबांच्या सगळ्या जजमेंटमध्ये त्यांनी चौपन्न पंचावन्न छप्पन हे जे तीन कार्यकलाप आहेत त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की आमच्या पुढे अहवालच असा सादर करण्यात आला आमच्या पुढे अहवालच सा, असा सादर करण्यात आला की एकतीस टक्के मराठा समाजाची मंडळी अत्यंत श्रीमंत मी माझं नाही बोलत आहे त्या मधलं सांग एकतीस टक्के लोक अत्यंत श्रीमंत आहेत जे जज होते त्यांनी असं त्या ठिकाणी विचारलं एकतीस टक्के अत्यंत श्रीमंत आहेत एकोणसाठ टक्क्यांची परिस्थिती काय किती असताना सांग सरकार काहीच बोललं नाही आणि म्हणून कोर्टाने सांगितलं की कोर्टाचा वापर तुम्हाला असताना ये, तु। करता येत नाही तुम्ही दिलेला अहवाल हा असताना चुकीचा आहे धरून नाही आणि म्हणून आम्ही असताना दिलेलं आरक्षण ते थांबवतोय पुन्हा अहवाल आमच्याकडे घेऊ प्रामाणिकता ज्याला आपण म्हणतो अहवाल करताना प्रामाणिकता असली पाहिजे की शंभर कुटुंब आहेत ते शंभर कुटुंब आहेत कुटुंबापैकी किती श्रीमंत कोण आहेत मध्यम आहे किती गरीब आहे किती त्याच्यापेक्षा खाली आहे त्याची जमिनीची मालकी किती आहे शिक्षणाची मालकी किती आहे किती शिकलेलं आहे किती न शिकलेला आहे किती असताना राजकारणामध्ये आहे किती राजकारणामध्ये नाही पण ही सगळी माहिती दिली तर असताना घराणेशाही पुन्हा असताना बाहेर पडतो आणि ती घराणेशाही बाहेर पडू नये म्हणून खोटाच अहवाल सुप्रीम कोर्टाला सादर केला अशी असताना आता कुठेतरी असणार एकनाथ शिंदेनं मी असायला विचारलं की ते कोर्टाने जे म्हटले त्याला दुरुस्त केलेलं आहे का तर ते म्हटलं आम्ही दुरुस्त केलेलं आहे आणि प्रत्यक्षात जो अहवाल आलेला आहे तो जसे जसा आम्ही कोर्टाला सादर केला त्याच्यावर तो जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत हा लढा संपला असं त्या ठिकाणी मानत नाही आणि म्हणून हा लढा चालू ठेवावा लागेल असं मी असं म्हणजे जगानक पाटील यांना भेटलो त्यावेळी त्यांना सांगितलं माझी आपल्या सगळ्यांना असताना एक विनंती की यापुढे अनेक राजकीय पक्ष आहेत या अनेक राजकीय पक्षांपैकी आपल्या प्रश्नावरती कोण बोलतात हा ते म्हणजे महत्वाचा सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे की आम्हाला रात्रीची वीज नको दिवसा वीज पण शासन देऊ शकत नाही येण्याची त्यांची दानत नाही अशी असताना वर्ष केली मी शासनाला मध्यंतरी म्हणालो की जगामध्ये आता दोन गोष्टी फार मोठ्या प्रमाणात चाललेल्या आहेत आणि ते म्हणजे प्रदूषणाचा ज्याच्या ज्याच्यातून प्रदूषण होत आहे ते सगळं त्याला पर्यायी सुद्धा असं चाललेलं आहे आणि त्याचं संशोधन होऊन बाहेर झालंय म्हटलं आपल्या इथं कोळसा झाला जातो त्याच्यानी प्रदूषण होतं त्याच्यानंतर आपण वीज निर्मातीसाठी डिझेल वापरतो त्याच्यातून सुद्धा असादा प्रदूषण होईल आणि म्हटलं कुठल्याही शेतकऱ्याला तीन तासाच्या वरती विजेची गरज नाही अशी परिस्थिती काही जण नाशील ती नाकारत नाही पण सरासरी काढली तर तीन तासाच्या वरती नाही असं तर अहवाल सगळे म्हणतात नवे संशोधन आलेलं आहे पीकेबी मध्ये सुद्धा ते झालेलं आहे मध्ये त्याच प्रदर्शन झालं होतं शास्त्राने मी असं म्हटलं होतं सौर ऊर्जा जी आहे हे सौर ऊर्जाचे असणारे आता नव्यानं पंप आलेले आहेत पंधरा पंधरा पंप्स निघालेले आहेत एका वेळेस चाळीस चाळीस पन्नास पन्नास सेकर शेती सहज भेजवू शकते त्या ठिकाणी सोलरचं पॅनल महागाय योजने मला जाणीव आहे तुम्ही म्हटलं की आहे करा तुम्ही असं म्हणा की ऐंशी पण ऐंशी टक्के आम्ही सबसिडी देतो वीस टक्के शेतकरी दिली लागलं त्याला जेव्हा पाहिजे तेव्हा वीस मिळेल आणि म्हटलं विदर्भाच्या भागामधला का विचार केला तर तीनशे पासष्ट दिवसांपैकी बावीसच दिवस असे आहेत की ज्याच्यामध्ये सूर्याची किरण ही पंधरा टक्क्यापेक्षा कमी येतात तिथे पंप चालू शकत नाही हे मान्य आहे पण म्हटलं तो, तो जो काळखंड आहे तो पावसाळ्याचा काळखंड आहे त्याच्यामुळे पंप चालला किंवा न चालला त्याचा असणार शेतकऱ्याला तेवढे त्याची अडचण होत नाही परंतु शासन अजून धोरण घ्यायला तयार नाही तर त्यांनी असणार नवीन धोरण घेतलं की जो कोणी एकशे ऐंशी एकर मध्ये पॅनल बसवणार आहे त्यालाच आम्ही असताना सबसिडी मी म्हटलं चार एकर पाच एकर दहा एकर पंधरा एकर वर गेला आणि आज आपण बघत असाल की मध्यंतरी पॅनल बसायला सुरुवात झाली होती आता पूर्णपणे बंद झाले अशी गोष्ट त्या सभागृहामध्ये कोणी बोलणार नाही सरकारला जसं वाटते तसंही करतात आणि आता आता या सोलरच्या याच्यामध्ये अडानगी यायला लागलाय अंबानी यायला लागलाय त्याचं कारण मी आपल्याला असावं सांगतो हे धोरण जे सरकारने बघितलं त्याचं कारण असतं जगभर असा नियम हळूहळू होत चाललेला आहे की तुमच्या देशामध्ये ज्या प्रदूषण करणाऱ्या फॅक्टरीज आहेत किंवा कारखाने त्यांनी प्रदूषण कमी केलं आणि ज्या कारखान्यांना प्रदूषण कमी करता येत नाही त्यांनी जे कारखाने प्रदूषण कमी करतात त्यांना असणारा एक नवा शब्द आलेला आहे कार्बन म्हणजे आपण जसं एखाद खाद्य घेतो आणि ते विकतो तशा रीतीने कार्बन हा शब्द आहे कि तुम्ही किती टक्क्याने कमी केलेला आहे हा विकता प्रदूषण त्याच्यावरती तुम्हाला असणारा कार्बनचे पॉइंट मिळतात आणि ते तुम्ही असणार विकू शकता अशी असणारी परिस्थिती शासनाला आम्ही असायला म्हणालो की तुम्ही असताना सोलर निकाला एम एसयूबी जे आहे ते विकेल आणि शेतकऱ्याला असणारा बेनिफिट देईल त्या ठिकाणी माझा आव्हान आहे आपल्याला की आत्ताच्या कालावधीमध्ये निसर्ग्याकडे पुन्हा जाण्याचा मार्ग हा सुरुवात आणि जगातल्या असणाऱ्या अनेक संस्था अशा आहेत की तुम्ही असताना निसर्गाकडे जाण्याचा मार्ग अवलंबलाय असं म्हटलं आणि जो जो माणूस तिथे अवलंबणार आहे त्याला ते सांगतात दहा टक्के फक्त तुझा निधी नव्वद टक्के आम्ही तुम्हाला निधी देतो की तुला परत फेर करायचा नाही शासनाला मी म्हटल याचा फायदा घेतो शेतकऱ्याला सौर पंप आणि त्याच्याच बरोबर पॅनल हे दोन्ही गोष्टी घ्या पण ही सकाळ मानायला तयार नाहीये कारण त्या सभागृहामध्ये कोणी आवाज उठवायला तयार नाही अशी असणारी परिस्थिती म्हणून आवाज उठवायचा पक्षाच्या वतीने आम्ही असणारा वेळा घेतलेला आहे आणि तो आम्ही आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही एवढं आश्वासन मी आमच्याकडे मध्य तरी कापसाचा भाव तेराशे तेरा, तेरा हजारावरती केला आणि तो आता सात हजारावरती आता अशी असताना परिस्थिती मी एक फक्त हिशेब आपल्याला करायला लावणार तो घरी जाऊन आपण करू शकता किंवा इथे बसून करू शकतो जे बनियान आपण घातलेला असेल किंवा शर्ट आपण घातलेला आहे याचं कधी आपण वजन केलं का माझं म्हणणं असं घरी जाऊन वजन करा वजन याच्यासाठी करा ते तीनशे ग्रॅमच्या वरती नाही अजिबात तीनशे ग्रॅमच्या वरती नाही एक क्विंटल कपास याच्यातून सरकी आणि कपास वेगळा गेला तर ते किलो कापूस विकतो आणि उघडलेली असताना सरकी विकते आता या शर्टाची किंमत शर्टामध्ये अडीचशे ग्रॅम तीनशे ग्रॅम असं धरतो तर एका किलोमध्ये किती बसतात चार बस ते किती बसले एकशे एका शर्टाची किंमत काय त्याच्यामुळे एकशे वीस शर्टाची किंमत किती झाली किती झाली एकाच तेहतीस किलो कापसात आणि हे सगळे असले तर निधी किती कमवतात त्यांनी असायला आपल्याला या ठिकाणी सांगितलं त्याच्यामुळे भाव तेरा तेरा हजार सुद्धा कापसा ज्या महिन्यामध्ये गेला त्या वर्षामध्ये गेला त्या वर्षामध्ये शर्टाचे भाव वाढले नाही ते तशीच्या तशीच नाही त्याच्यामुळे आम्ही शासनाला म्हणतो किमान भाव आठ हजार तर ठेवा नाही मलाही माहिती आणि म्हणून आपण बघत असाल की आमदार खासदार दोन वर्षामध्ये वर्षभरामध्ये सायकल आणि मोटरसायकलवर